नमस्कार. मुंबई महानगरपालिका 2.5 ते 3 वर्षापासून रखडलेली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. असं म्हणतात की मुंबई महानगरपालिकेत सत्ता मिळवणं म्हणजे देशातील राजकीय प्रतिष्ठेचा मुकुट स्वतःच्या डोक्यावर बसवणं आणि त्यामुळंच महाराष्ट्रातील प्रत्येक प्रमुख पक्ष आणि त्या पक्षातील प्रत्येक प्रमुख नेत्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेचा हा राजकीय मुकुट आपल्या डोक्यावर बसवायचा आहे आणि त्यासाठीच मागच्या काही दिवसात किंवा मागच्या काही महिन्यात महाराष्ट्रात जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्रात सुरू असलेला मराठी अस्मितेचा प्रश्न असेल, हिंदू मुस्लिम वाद असेल, मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, मागच्या काही दिवसात देवेंद्र फडणवीस यांची मराठी अस्मिता या मुद्द्यावर असलेली सॉफ्ट भूमिका असेल, कुठेतरी देवेंद्र फडणवीसही हिंदी भाषिक मतदार आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करताना दिसताय, तो एक प्रश्न असेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी 20 वर्षाचा आपला संघर्ष संपवून एकत्र येणं असेल आणि 5 जुलैला मुंबईत केलेलं भाषण असेल, या सगळ्या गोष्टींमुळं तुम्ही मान्य करा की नका मान्य करू, पण सध्या महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्ष मुंबई महानगरपालिकेची तयारी अत्यंत जोरदारपणे करतोय. पण असं जरी असलं तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र का आले? तर अनेक लोक म्हणतात की महाराष्ट्रातील किंवा मुंबईतील मराठी अस्मिता वाचवण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. असं जरी असलं तरी दुसऱ्या बाजूनं अनेक लोक असेही म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी एकत्र आले. हे सगळे प्रश्न आहेत. पण आता प्रश्न क्रमांक 1, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जर सोबत येऊन मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढली तर मुंबईत यांची सत्ता येऊ शकेल का? प्रश्न क्रमांक 2, महायुतीसाठी म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि प्रामुख्यानं एकनाथ शिंदेंसाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोकेदुखी बनली का? कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी मतं जर एकजुटीनं त्यांच्या बाजूनं गेले तर कुठंतरी भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला त्याची भीती वाटते का? प्रश्न क्रमांक 3, 2017ला झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, किती टक्के मतदान मिळालं, कोणत्या भाषेच्या किती टक्के लोकांनी कुणाला मतदान दिलं? आणि प्रश्न क्रमांक 4, काय आहे सध्याची मुंबईच्या राजकारणातली वास्तविक परिस्थिती? या सगळ्या विषयांवर आज एकदम स्पष्टपणे बोलणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल तर पुढचे 5 ते 7 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण मुंबई महानगरपालिकेची थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊ. जर आपण विचार केला तर मुंबई महानगरपालिकेची स्थापना ही 1888मध्ये झाली, म्हणजे इंग्रजांच्या काळात मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली.
पण इतका जुना इतिहास जाणून घेण्यात सध्या काही तथ्य नाही. त्यामुळे जर आपण मागच्या 25-30 वर्षांचा विचार केला तर मागच्या 28 वर्षापासून शिवसेना हीच मुंबई महानगरपालिकेत सत्तेत आहे. म्हणजे 1997 पासून तर 2025 पर्यंत शिवसेना सत्तेत आहे. आणि शिवसेना जरी सत्तेत असली तरी शिवसेनेसोबत भारतीय जनता पार्टी तिथं सत्तेत आहे. त्यामुळं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्हीही पक्षांना मुंबईत निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्यांवर लढली जाते याचा चांगला आणि गाढा अभ्यास आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईचं बजेट हे इतकं जास्त आहे की अनेक राज्यांपेक्षाही ते जास्त आहे. मुंबईचं बजेट 70,000 ते 80,000 करोड रुपये इतकं आहे, जे अनेक छोट्या छोट्या राज्यांपेक्षा मोठं आहे. त्यामुळं ही निवडणूक राजकीयदृष्ट्या आणि कोणत्याही पक्षाच्या प्रतिष्ठेसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आता आपण वेगवेगळे मुद्दे जाणून घेऊयात, जे मुद्दे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत खूप गाजणार आहेत आणि त्याच मुद्द्यांच्या भरोशावर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईल असे चिन्ह सध्या तरी महाराष्ट्रात दिसत आहेत. त्यामधला पहिला आणि सगळ्यात जास्त जो मुद्दा मुंबई महानगरपालिकेत चालणार आहे तो म्हणजे मराठी अस्मितेचा मुद्दा. जसं तुम्हाला माहीत आहे, 5 जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एक सभा घेतली. त्या सभेमध्ये काहीही झालं तरी मराठी भाषेसोबत आणि महाराष्ट्रासमोर तडजोड होणार नाही असं राज ठाकरे यांनी वारंवार लोकांना संबोधित करताना सांगितलं. आणि त्यानंतर लगेच 2-3 दिवसात मीरा भाईंदरमध्ये जो काही प्रकार घडला की व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी दिली गेली. जेव्हा मराठी माणसांना आंदोलन करण्याची परवानगी मागितली तेव्हा ती परवानगी नाकारल्या गेली. त्यामुळे असे जे काही प्रकार सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्यामुळे मराठीचा मुद्दा या निवडणुकीमध्ये खूप गाजणार आहे, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आणि मराठीचा मुद्दा निवडणुकीत जेवढा जास्त गाजेल त्याचा कुठंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना फायदा होणार आहे. त्यामुळे जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र निवडणूक लढली तर मराठीचा मुद्दा जितका चालेल तितका त्यांना फायदा आणि सत्ता मिळवण्यासाठी मदत करणारा सध्या तरी दिसत आहे. आपण 2017च्या निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या याच्याबद्दल एकदा जाणून घेऊ. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा 2017च्या निवडणुकीत होत्या. आता 9 जागा त्यामध्ये वाढलेल्या आहेत, त्यामुळे सध्या 236 इतक्या जागा आहेत. जर आपण 2017च्या निवडणुकीची आकडेवारी बघितली तर शिवसेनेला 84 जागा सर्वाधिक मिळाल्या होत्या. त्यानंतर भाजपला फक्त 2च कमी म्हणजे 82 जागा मिळाल्या होत्या. काँग्रेसला 31, राष्ट्रवादी काँग्रेसला 9, मनसेला 7, समाजवादी पार्टीला 6, MIMला 2 आणि इतर पक्ष किंवा अपक्षांना 6 अशा 227 जागा मिळाल्या होत्या. त्यामुळं जसं मी सुरुवातीला सांगितलं की मराठी अस्मितेचा मुद्दा येत्या 2-3 महिन्यात शिवसेना आणि मनसे जेवढ्या जास्त प्रमाणात वाढवेल तेवढं मोठं यश त्यांना मिळू शकतं. अजूनही बरेचसे मुद्दे आहेत, पण हा एक निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा मुद्दा आहे आणि हा मराठी अस्मितेचा मुद्दा जेवढा जास्त चालेल त्याचं नुकसान कुठंतरी महायुतीला होताना दिसतंय. कारण सध्या ज्या प्रकारे devendrafadnavis Marathi अस्मितेच्या मुद्द्यापासून दूर पळत आहे त्याचा मोठा फटका devendrafadnaviसांना आणि महायुतीला बसेल अशी सध्या शक्यता आहे. असं जरी असलं तरी एकनाथ शिंदेंचे जे काही कार्यकर्ते मुंबईमध्ये आहेत ते बऱ्यापैकी मराठी मतावरही आपला हक्क मिळवतील अशीही शक्यता आहे. पण शेवटी मराठी अस्मितेचा विषय जर आपण घेतला तर त्यामध्ये कुठंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आघाडीवर दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीत दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चालणार आहे तो म्हणजे मराठी विरोधी जे काही मतदान आहे ते जर एकवटलं तर काय होईल, मराठी विरुद्ध जर बाकीचं मतदान. आता आपण एकदा जाणून घेऊयात की याच मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी भाषा सोडून बाकीची भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या नेमकी आहे तरी किती. इथं मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या आहे 35 ते 40%. 2 नंबर हिंदी भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या आहे 30 ते 32%. 3 नंबर गुजराती भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या आहे 12 ते 15%. 4 नंबर उर्दू भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या आहे 10 ते 12% आणि इतर भाषा बोलणाऱ्यांची संख्या आहे 15%. आता जर आपण या सगळ्या गोष्टींचा बारकाईनं विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की मराठी भाषिक लोकांची संख्या जरी सगळ्यात जास्त असली तरी ती 35%च्या आसपास आहे, पण हिंदी भाषिक लोकांची संख्याही त्याच्यापेक्षा जुळती मिळती म्हणजे 30 ते 35% आहे. आणि भाजप कुठंतरी प्रयत्न करते की मराठी मतं जरी ठाकरे बंधूंना गेली तरी त्या विरोधातली जी काही मतं असतील म्हणजे हिंदी भाषिक मतं असतील, गुजराती भाषिक मतं असतील, या दोघांची जर आपण बेरीज केली तर ते मतदान कुठंतरी मराठी भाषिक लोकांपेक्षाही जास्त होते. तर त्या मतदानावर हक्क मिळवण्याचा सध्या भाजप कुठंतरी प्रयत्न करते. जर समजा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र झाले आणि जर समजा राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्षही यांच्यासोबत राहिले तर याचा मोठा फायदा राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंना होईल. पण जर कधी महाविकास आघाडी तुटली तर याचा फायदा महायुतीलाही होऊ शकतो. जर गुजराती, मारवाडी आणि बाकी हिंदी भाषिक मतदार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एक झाले तर, अशी सध्याची परिस्थिती आहे. आता यामध्ये एक मोठा ट्विस्ट आहे. एकनाथ शिंदे किती मराठी अस्मिता असणारे मतदार फोडतील आणि राज ठाकरे किती हिंदुत्वावर आस्था ठेवणारे लोक फोडतील यातही निवडणुकांचे निकाल ठरतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर महाविकास आघाडी तुटली, जसं मी आत्ताच सांगितलं, जर समजा उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून दिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसही त्या ठिकाणी मुंबईत मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला जवळजवळ दोन्ही मिळून, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस दोघं मिळून त्यांना जवळजवळ 20% मतदान पडली होती. त्यामुळे जर उद्धव ठाकरेंनी त्यांना बाजूला केलं तर मतांचं मोठं ध्रुवीकरण होईल आणि मतांचं जर ध्रुवीकरण झालं तर या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना त्याचाही मोठा फटका बसेल. कारण जर समजा काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळे लढले तर मुस्लिम मतं आणि अनेक इतर UP बिहारच्या जे काही मतदार आहेत ते मतदार त्यांनाही मतदान करतील, अशा प्रकारची चिन्ह सध्या इथं आहेत. आता आपण एकदा जाणून घेऊयात की 2017च्या निवडणुकीत नेमकं कोणत्या पक्षाला किती टक्के मतदान मिळालं होतं. 2017च्या निवडणुकीत शिवसेनेला सर्वाधिक 28%, भाजपही त्यांच्यासोबतच होतं, त्यांनाही 27% मतदान मिळालं होतं. काँग्रेसला 16% मतदान मिळालं होतं, मनसेला 8% मतदान मिळालं होतं, राष्ट्रवादी काँग्रेसला 5% मतदान मिळालं होतं आणि समाजवादी पार्टी आणि MIMलाही 5%च्या आसपास मतदान त्या ठिकाणी मिळालं होतं. जर तुम्ही शिवसेना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जर मतांची बेरीज केली तर त्याची बेरीज कुठंतरी 28 अधिक 8 अशी 36 होते. पण आता शिवसेना तुटलेली आहे, एकनाथ शिंदेकडे अर्धे नगरसेवक आहेत, उद्धव ठाकरेंकडे अर्धे नगरसेवक आहेत, त्यामुळं नेमकं हे सगळे मतदार कोणाला मतदार करतील हाही मोठा प्रश्न आहे. पण असं जरी असलं तरी हे मुद्दे जर चांगले निवडणुकीत चालले तर राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेंचा फायदा होईल. जर आपण व्यवस्थितपणे विचार केला, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी हे चार पक्ष जर एकमतानं लढले तर महायुतीसाठी ही निवडणूक लढणं, जिंकणं अत्यंत अवघड होईल. पण चार पक्ष एकत्रित राहणं आणि निवडणूक लढणं, जागा वाटप व्यवस्थितपणे करणं असे बरेच प्रश्न अजूनही जिवंत आहेत. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या या संपूर्ण निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोण जिंकेल, कोण हरेल? मनसे शिवसेनेची युती होईल का? महाविकास आघाडी तुटेल का? किंवा भाजप कोणत्या मुद्द्यांवर लक्ष देईल? जे काही तुमचं मत असेल ते मला मनमोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.